बायको कांदे निंदाय गेले, पाव किती निंदून झाला बरं, रोजानं गेले. नाही लावळा नाही मरत ते तेवढे पुरते करचाटच शेंडा आणि परत खालून निळा शेंडा निघतो दुसरा. तुम्ही डबल लगेच हात द्यायला असताना एवढी नसती जुंबाडा.
तणनाशक फेल गेला. तणनाशक मारून उपयोग काहीच झाला नाही. गबाळ तेवढा जिवंतच आहे.
लय गाबाळ आहे गाबाळ, मी यालाच नाही त्यांना नाशक मारू नये. एवढलं गाबाळाचं ढीग पडला एक एक टोकरीचं.
मला ते मोडीवर चालले तर फोन कर रे मग मोडी पण चालेल पुढं नाही दोन बकरू का आलं इकडंच राहिला का ते बकराक मग गेलो शे- गाड्यांची पण ट्रॅफिक लागली.
किती वाप लागला दिवसभरात?
मरू लागू
हा
काळाचा काम करायचं.
लागलं या माणसा म्हणून परवडत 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 या माणसा
पुरं सहा वाफ लागलं नाही, चार चारच वाफा लागला आणि अर्धा वाफा. या माणसं परवडणार नाही.
कामाला मग कोणी सांगू नका.
हा हा निवंत बसता. आम्ही दिवसभर शेळ्या चारून आलो तरी तुम्हाला वाफा हल्ला नाही.
तुम्हाला परवडली तर ठेवा ना, तर हिसकून घ्या तिकडं. नाव कविता.
शिवान आज भाजी दिली शेपूची, रस्त्याला भेटला तर शेळ्या घेऊन येतोय आता. शांताराम शिवा.
आणि होते ते ग्लास नाही होते.